सातरा आपण विसरू शकत नाही जो आघात या महाराष्ट्रावर झाला या मातृभूमीवर झाला तो तुम्ही आम्ही खर तर तो विसरू शकत नाही आणि तो आज खर तर योगायोगाने दिवस असेल तर त्या बैठकीला आपण सगळी मंडळी सव्वीस आकडाच्या ज्या भावना आहेत खर तर शेत झाले शेत म्हणता येणार नाही खर तर त्या प्रसंगात जी मंडळी जी कुटुंब अस्त व्यस्त झालं तर आदरांजली व्यक्त करणं खर तर दुःखदायी आहे आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्व पक्षाच्या बैठकीच्या वतीने ज्या मंडळींना त्याच्यामधून सामोरं जावं लागलं त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आदरांजली खर तर आज या बैठकीचा इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये निर्माण होईल अशी मला कल्पना आम्ही सगळे दहा बारा जण एकत्र बसतो काल आमची बैठक झाली बैठकीच्या निमित्तानं घराप्रमाणे असेल आणि शहराप्रमाणे आपण खर तर आभार प्रदर्शन करण्यासाठी गेलो पाहिजे कारण की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खरं तर मन धनापासून तर कोणतीही तक्रार न करता कोणताही विचार न बाळगता तर आपण अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि तर या मावळ तालुक्याचं वैभव जपण्याचं काम तर आपण सगळ्या मंडळींनी केलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करायचा म्हणून आणि आभार व्यक्त करायचा त्या माध्यमातून खर तर ही बैठक बोलवली होती मला नव्हतं वाटलं की इतक्या मोठ्या संख्येने आपण कार्यकर्ते यशाल एका फोनच्या माध्यमातून खर तर आपल्या सगळ्यांच धन्यवाद व्यक्त करतो आभार व्यक्त करतो या अनेकांच्या भावना मी ऐकल्या बाळाभाऊ आपणही ऐकल्या आपणही खर तर त्या भावना आजच्या नव्हे तर गेल्या पंचवर्षीपासून मला वाटतं जेव्हापासून विधानसभा आली तेव्हा प्रस्थापित झाली तेव्हापासून तर दोन हजार एकोणीस पर्यंत मला वाटतं असे तक्रार आणि असे खंत या मावळ तालुक्यामध्ये कधीच आली नाही दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये ज्या गोष्टीला आपण सामोरे गेलो ज्या विचारधारेने आपण सगळी मंडळी प्रभाव वेगवेगळे असताना सुद्धा आपण सगळी मंडळी एकत्र आलो आणि त्या एकत्र येण्याचा खरा तर तो दिवस या महिन्यातील वीस तारीख होती आणि त्याचा निकाल खर तर तेवीस तारखेला लागला हार आणि झी ही नेहमी असते दोन माणसांमध्ये झालेली लढत पराजय स्वीकारायचा असतो आणि जिंकल्यानंतर होरपडून जाऊ नये खरी या भावना व्यक्त करण्यासाठी खर तर मी तुमच्या पुढे आहे आपण सगळ्या मंडळींनी आणि आखलेला कार्यक्रम हा आपण सगळ्या मंडळींनी ऐकलेला आहे त्या त्या पद्धतीमध्ये आपण सगळी मंडळी एकत्र व्हावी तिथे आपण सगळ्या पद्धतीमध्ये विचार नाही करणार त्यानंतर धन्यवाद व्यक्त करणार आणि पुढच्या गावाला जाणार त्या ज्या पद्धतीमध्ये आपण सगळ्या मंडळींना सूचित केले की प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या गावामध्ये काम केले काम करत असताना ज्या ज्या मंडळीकडं आपण गेलोय त्या त्या व्यक्तीकडं आणि ज्याच्याकडे गेलो नसेल तरी सुद्धा आपण त्याच आभार व्यक्त करण्यासाठी धन्यवाद व्यक्त करण्यासाठी जावं ही विनंती करण्यासाठी खरीतरी ही बैठक आयोजित केलेली आहे आणि ते तुम्ही करसाल म्हणून आहे आणि त्या खर तर आपण गुरुवार पासून सुरुवात करणार आहोत गुरुवार आणि शुक्रवार आणि शनिवार हे तीन दिवस घेणार आहे प्रत्येकाला वेळ आणि जी जी लोक सर्व पक्षातील पदाधिकारी असेल नेतेगण असेल त्या त्या बैठकीला हजर राहणार हे मी तुम्हाला आवडून सांगतोय खूप विषय झाले ज्या ज्या मंडळींनी विषय मांडले गेले त्याच्या सुद्धा आमचा सगळा विचार झालेला आहे तरी सुद्धा आपण सगळी मंडळी घेता आला ज्या ज्या गोष्टी आपण उघडपणे बोलतो काही गोष्टी साखरे रिमूट सव्वा लाखाची असावी त्या माध्यमातून आपण गेलो पाहिजे मला माहितीये येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या गोष्टीला सामोरे जायचं सामोरे जात असताना तो कोणताही विषय असेल पण नीती सोडून कधी वागू नये हा संदेश देण्यासाठी मग अशी उल्लेख झाला मला काही का परीक्षा आहे मला ही जेवढी जनता आणि तुमचं प्रेम केलंय खर तर त्या अंगारापेक्षा किंवा त्या पदापेक्षा खूप मोठा माणसं उगत गोळा होत नाही आणि तेही वेगवेगळ्या प्रवाहाची लोक एकत्र येऊ शकत नाही भाऊ भावाचं जमत नाही भौकी भौकीत जमत नाही पण या बापू भिगडेसाठी या सगळ्या गोष्टी विचारधारेला एकत्र आला त्याबद्दल मी खर तर आपल्या सर्वांचं सा। धन्यवाद व्यक्त करतो आभार व्यक्त करतो जे जे तुमच्या मनामध्ये आहे ज्या खालच्या इलेक्शन पासून असेल किंवा निवडणुकीचा असेल किंवा जे अंतर्गत विषय असतील ते सोडवण्याच काम सर्व पक्षातील नेतेगण करणार आहे हा विश्वास आपल्या सगळ्या मंडळींना देतो मग ती जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल पाल मतदारसंघापासून <coughs> असेल आणि आमच्या महिला भगिनी सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो सोमवार नंतर मला वाटतं ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या महिला आमच्या गे भगिनी गेल्यात ते सुद्धा आभार व्यक्त करण्यासाठी जाणार आहे पण आपल्या सगळ्या मंडळींना विनंती करतो ज्या गावामध्ये ते आपल्या महिला भगिनी येतील त्यावेळेस आपल्या कार्यकर्ते हे सुद्धा मगाशी खर तर संभाजीरावने अतिशय चांगला विषय घेतला आपण ज्यांच्याकडे दुर्लक्ष करतो त्या मंडळींना सुद्धा गावातील निर्माण करण्याचं काम आपण सगळ्या मंडळींनी करावं आणि आलेल्या सगळ्या मंडळींच सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनीच आपला आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो तो